मित्रांनो, सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. बहुजन संघटक या फेसबुक पेजवर आपण सगळे या निमित्ताने विशेष चर्चा करतो, आपले मत मांडतो आणि त्याच्यावर आपल्या प्रतिक्रिया देतो. हा एक चांगला उपक्रम राहुल खांडेकर यांनी सुरू केलेला आहे. आपण त्याला या बाबतीत धन्यवाद देऊया. आज 31 डिसेंबर आहे. सगळ्या जगभरात 31st day हा फार मोठ्या जल्लोषात मनवला जातो आणि दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात की इथे ॲक्सिडेंट झाला, इथे काही दारू पिणारे लोक सापडले, इथे मारामाऱ्या झाल्या आणि मग बार दुपारी सकाळी 5 वाजेपर्यंत 2 वाजेपर्यंत उघड्या राहतील. म्हणजे वर्षाच्या शेवटच्या दिवसाचं हे अपार महत्त्व आपल्याला असं सांगण्यात येतं. पण काय झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यामध्ये जे परिवर्तन घडवण्यासाठी जे जे कार्य केले ना, त्या प्रत्येक कार्याचा जो दिवस असेल त्याची आठवण आपल्या स्मरणात राहावी, त्या आठवणीला उजाळा द्यावा आणि त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या प्रयोगासाठी, कोणत्या विशेष विषयाला धरून कोणासाठी काय केलं याचं विवेचन आपण केलं पाहिजे, याचं चिंतन केलं पाहिजे. या दृष्टीने 31 डिसेंबर किंवा 1 जानेवारी हा दिवस आला की पूर्वी आम्ही 1 जानेवारी हा नववर्षारंभ असा शब्द वापरायचो, पण आता सगळीकडे 1 जानेवारी भीमा कोरेगाव हा शब्द प्रयोग येतो. म्हणजे 1 जानेवारीला भीमा कोरेगावला जी लढाई झाली, जे युद्ध झालं, त्या संदर्भातली आठवण पूर्वी महाराष्ट्रभर व्हायची, आता सगळ्या भारतभर होते आहे आणि काही दिवसांनी ती जगभरात सुद्धा होणार आहे. त्याचं एक दुसरं कारण आहे मित्र हो, की 1 जानेवारी 2018 रोजी, त्याच्या आधी बाबासाहेब आंबेडकरांपासून लोक 1 जानेवारीला भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला नतमस्तक व्हायला, श्रद्धांजली द्यायला आणि तो इतिहास पुन्हा नव्याने आपल्या मनात ठेवायसाठी, त्या इतिहासाचा अवलोकन करायसाठी लोक जातच असत. पण त्यावेळी असं काही व्हायचं नाही. पण 1 जानेवारी 2018 रोजी अशी एक घटना घडली की ज्या घटनेच्या रिॲक्शनने, ज्या घटनेच्या मुळे भारतभर भीमा कोरेगाव दंगल ही भारतभर पसरली, जगभर पसरली. आणि ही दंगल कशासाठी झाली, कोणी केली, काय त्याचा परिणाम झाला, याच्या सगळ्या अतिशय चांगला इतिहास वेगवेगळ्या पद्धतीने लिहिण्यात आला. आणि मग काही तथ्य आपल्या समोर आले. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं तथ्य आलं की 1 जानेवारी 2018 रोजी महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेबांचं म्हणजे बीजेपीचं सरकार होतं.
आणि याच BJPचे म्हणजे RSSचे, जे सगळ्या RSS संघवाल्यांना, इवन भारताच्या पंतप्रधानांना देखील पूज्य आहेत, असे संभाजी भिडे या गृहस्थाने हा सगळा कट कारस्थान उभा केला हे आपल्या दिसत येते. तेव्हा हा संभाजी भिडे कोण आहे, मिलिंद एकबोटे कोण आहे याची चर्चा झाली. आणि त्याच निमित्ताने जी दंगल उसळली, जे आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये दगडफेक झाली आणि ज्या लोकांना अटक करायला पाहिजे त्याच्यातले बहुसंख्य लोक सुटले आणि ज्यांना अटक नको करायला, ज्यांना अटक करायला नको त्यांना अटक करण्यात आली आणि ज्यांना अटक करायला पाहिजे त्यांना सोडून दिलं. आपल्या हे लक्षात येईल की हे सोडून गेलेले आत्ता सहजोगपणे वावरणारे कोण आहेत? शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान या नावाची संघटना करणारे मनोहर कुलकर्णी, जे आपलं टोपण नाव बदलवून संभाजी भिडे ठरवतात. तेव्हा लोकांच्या लक्षात येत नाही की संभाजी नाव हे नाव मनोहर कुलकर्णींनी कसं स्वीकारलं, का बरं घेतलं? तर संभाजी नावामध्ये महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुत्राचा, ज्याला त्यांनी धर्मवीर संभाजी म्हटलं बघा, त्याचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर येतो आणि लोक त्यांना पूजायला लागतील, त्यांचा इतिहास चाळवायला लागतील. म्हणून ह्या लोकांनी त्या संभाजी महाराजांचं चरित्रच बदलवून टाकलं. त्याला दारुडे काय केलं, त्याला बाईच्या नादाला लागणारा काय केलंय आणि काय काय केलं त्याला. आणि त्याला औरंगजेबाने पकडलं म्हणे आणि औरंगजेबाने कैदेत ठेवलं, मग औरंगजेबाने त्याची सगळे अवयव छाटून छाटून हत्या केली. म्हणजे हत्या औरंगजेबाने केली हे आपल्या पुढे इतिहासाने बिंबवलेलं आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की याचे खरे सूत्रधार कोण आहेत, तर हेच त्या संभाजी भिडेचे वंशज आहेत, जो प्रत्येक वेळी विकृतीने वेगवेगळ्या गोष्टी सांगतो आणि लोकांवर पटवतो. आणि त्याचे जे प्रतिष्ठानचे जे स्वयंसेवक असतात, जे तरुण पोरं असतात, त्यांना नादी लावतो, त्यांना शिवाजी महाराजांनी बांधलेले गडकोट किल्ले फिरवायला नेतो आणि त्यांच्या मनामध्ये हिंदू धर्माच्या नावाने बाकी चातुर्वर्ण व्यवस्थेमधली जी शासन व्यवस्था आहे, जी शोषण व्यवस्था आहे, ती या पोरांनी कायम ठेवावी म्हणून सतत अशा घटना, अशा नोंदी तो करत राहतो. तो संभाजीचं नाव जेव्हा घेतो तेव्हा लोकांनी विसरलं पाहिजे की मूळ संभाजी कोण होता. मूळ संभाजी हा पहिला माणूस होता ज्याला शिवाजी महाराजांनी संस्कृत शिकायला लावलं.
तो संस्कृत शिकला आणि मनुस्मृतीमध्ये अस्पृश्यांना, शूद्रांना, ब्राह्मणाखेरीज कोणालाही संस्कृत शिकायचा अधिकार नाही, पण संभाजी महाराज शिकले म्हणून त्यांची जीभ छाटली पाहिजे. संभाजी महाराज धर्मरक्षक होते असं सांगण्यात येते, पण संभाजी राजांनी शिवाजी महाराजांच्या पूर्णपणेच कर्तव्यावर, त्यांच्या कार्यावर पुढे आपली छाप ठेवावी अशा पद्धतीचं काम केलं. आणि ज्या लोकांनी शिवाजी महाराजांचा वध केला, शिवाजी महाराजांना मारून टाकलं, त्या लोकांना भीती वाटली म्हणून त्यांनी संभाजी राजांना पकडून दिलं औरंगजेबाकडं आणि त्याचे हाल हाल करून मारले. मनुस्मृतीने जी शिक्षा सांगितलेली आहे त्या शिक्षेप्रमाणे संभाजीराजांचा खून करण्यात आला आणि त्याच्या अवयवाचे, शरीराचे तुकडे तुकडे केले. ते सगळे तुकडे रस्त्यावर फेकले वढू बुद्रुक नावाच्या गावामध्ये पुण्याजवळच्या, आणि ते एकत्र करून त्यांचा दाह संस्कार करणारा जो गोपाळ नाक होता तो महार समाजाचा सेनापती होता. त्याने ते सगळं केलं. आणि असं कसं केलं? ज्या संभाजीचं डोकं भाल्याच्या टोकाला लावून मिरवणूक काढली या लोकांनी, आता ते त्या दिवशी अशीच मिरवणूक काढतात आणि तिथे उलट कलश उलटा टाकतात. म्हणजे पद्धतशीरपणे सत्य गोष्टीमध्ये खोटी गोष्ट पसरवून त्याचं उदात्तीकरण करण्याचा हे प्रयत्न करतात. म्हणून हा विचार लक्षात घेतला पाहिजे मित्र हो. 2018 साली याच संभाजी भिडे नावाच्या माणसाने, जो संभाजीचं नाव घेतो पण तो मूळचा मनोहर कुलकर्णी आहे आणि इतिहासाने सांगितलेलं आहे कुलकर्णी कशा पद्धतीने वागतात, इतिहासाने सांगितलं आहे फडणवीस कशा पद्धतीने वागतात, त्याच दोघांनी मिळून ही 2018ची दंगल घडवून आणली आणि त्याच्यामध्ये अनेक दलित तरुणांना, अनेक महार तरुणांना जेलमध्ये जावं लागलं. पण जो मूळ सूत्रधार होता मिलिंद एकबोटे आणि संभाजी भिडे, त्याच्यावर कसलीही कारवाई केली नाही, कारण सरकार फडणवीसांचं आहे. आज तीच परिस्थिती आहे, सरकार फडणवीसांचं आहे. म्हणून परभणीतला दलित समाजाच्या पोरावर त्याला जे पोलिसांनी मारलेलं आहे त्याच्याबद्दल मारणाऱ्यांना आज अद्यापपर्यंत काहीही सजा झाली नाही. उलट ज्याने संविधानाची प्रत तोडली तो मनोरुग्ण आहे असं या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री भर विधानसभेमध्ये खोटं बोलतो, याच्यासारखं दुर्दैव दुसरं कोणतं नसतं. आणि त्याच याच्यात ज्या संजय देशमुख नावाच्या माणसाला, सरपंचाला मस्का जोकच्या मारलं जातं, त्याचा अजून पत्ता लागत नाही, आज तो सापडला म्हणतोय. म्हणून हे षडयंत्र पाहण्यासाठी आपण थोडासा इतिहास पाहायला पाहिजे. म्हणून मी आज माझ्या व्याख्यानाचा विषय महारांचा संघर्ष लढा हा दिलेला आहे. महारांची संघर्ष क्रांती. आणि म्हणून मग महार शब्दापासून आपण या व्याख्यानाची सुरुवात करूया. महार शब्द मुळात कशाचा आला? एका इतिहासाच्या पुस्तकात असं लिहिलं आहे का पुष्यमित्र शुंगाने 21 वेळा लढाया केल्या आणि त्याच्यामध्ये जे लोक त्याचे शत्रू होते, मोठे शत्रू होते, त्याला ते महाआरी म्हणायचे आणि म्हणून त्या शत्रूंचं नाव त्यांनी महार केलं. हे जरी सांगण्यात आलं तरी त्याच्या मागचा इतिहास मित्र हो असा आहे. महाअरी म्हणजे मोठा शत्रू हे ते सांगतात, पण महार म्हणजे बलाढ्य माणूस, शूरवान माणूस, सूर्यासारखा तेजस्वी माणूस असं त्याचं वर्णन केलं जातं. आणि ज्या पुष्यमित्र शृंगाने हे नाव दिलंय त्याच्या आधी एक गोष्ट आपण सांगितलीच पाहिजे की हे महार कोण होते. हे स्वतःच्या नावापुढे नाक शब्द वापरतात. रायनाक, नाकनाथ, नाकनाथ असे शब्द वापरतात. तर या शब्दांचा सुद्धा विचार केला पाहिजे की हे शब्द आले कुठून. म्हणून महारांचा इतिहास जो अनेक ठिकाणी अनेक लोकांनी लिहिला, विशेषतः ब्रिटिश संशोधकांनी तो लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये यांचं वर्णन केलेलं आहे. तेव्हा त्या वर्णनात मला आपल्याला सांगितलंच पाहिजे की भारत देशामध्ये जे राजे होऊन गेले ते राजे इथले मूळ निवासी होते आणि ते क्षत्रिय म्हणून गणले जात. ते महार समाजाचे होते, ते नाग समाजाचे होते, नाग लोक होते. आणि या नाग लोकांना संपवायसाठी ज्या ज्या युक्त्या प्रयुक्त्या करण्यात आल्या त्याच्यामध्ये परशुरामाची अतिशय मोठी युक्ती आहे. परशुराम हा त्यांच्या अवतार कथांमध्ये परमेश्वराचा अवतार आहे आणि आजही परशुराम जयंती हे लोक साजरी करतात, ज्यांना म्हणजे साधं डोकं नाही की ज्या परशुरामाची जयंती आपण साजरी करतो आणि त्याला आपण दैवत समजतो, त्या परशुरामाने आपल्या वडिलांच्या सांगण्यावरून आपल्या आईची कत्तल केली हो. जो मुलगा आपल्या आईला मारतो तो आपला देव कसा होऊ शकतो? पण हे लक्षात येत नाही. आजही परशुरामाच्या नावाने सारे RSSचे संघी लोक, सारे BJPचे लोक, सारेच्या सारे ब्राह्मण समाजाचे लोक जे या पद्धतीने खोट्या गोष्टींनी हा इतिहास समजतात, त्या परशुरामाचा विचार केला पाहिजे. परशुरामाने या देशातल्या चातुर्ण वर्ण व्यवस्थेतील क्षत्रिय हे जे दुसऱ्या क्रमांकाची वर्ण होता, पहिल्या क्रमांकावर ब्राह्मण, दुसऱ्या क्रमांकावर क्षत्रिय, तिसऱ्या क्रमांकावर वैश्य, चौथ्या क्रमांकावर शूद्र आणि मग सगळ्यांची सेवा करणारा पाचवा वर्ण तो अस्पृश्य. तर या क्षत्रियांना संपवण्यासाठी परशुरामाने 21 वेळा लढाया केल्या म्हणे आणि त्याने या पृथ्वी तलावावरून क्षत्रिय ही जात संपूर्णपणे नष्ट करून टाकली. आता त्यांच्या नियमाप्रमाणे क्षत्रिय राहिलाच नाही.
आणि त्यामुळे शिवाजी राजे हे क्षत्रिय नाहीत म्हणून त्यांचा द्वेष करायचा, त्यांच्या बद्दल हे करायचं आणि त्यांच्याच लोकांकडून त्यांना कसा त्रास होईल हे करायचं. हे त्यांचं आधीपासून जे तत्वज्ञान आहे ते परशुरामाने सुद्धा तयार केलं. आणि परशुरामाच्या निमित्ताने मग सम्राट अशोकाने, जो मौर्य साम्राज्याचा आहे, जो क्षत्रिय आहे, ज्याने देवानाम प्रियदर्शी सम्राट अशोक या नावाने आपली सगळी मुर्दुमकी गाजविली, त्याच्याही पिढ्यांमध्ये हे संघवादी ब्राह्मणवादी लोक घुसले आणि त्यांनी सम्राट अशोकाच्या बृहद्रथाला मारून टाकलं आणि त्याच्या जागी पुष्यमित्र शुंगाचं राज्य आणलं. पुष्यमित्र शुंगाने पहिलं काम केलं की हे जे पूर्वाश्रमीचे महार लोक आहेत, जे क्षत्रिय लोक आहेत, त्यांच्यामध्ये वितुष्ट पाडलं. काय वितुष्ट पाडलं? ते वितुष्ट असं पाडलं की हे सगळे महार लोक आहेत, यांच्यामध्ये भांडणं लावले पाहिजेत. क्षत्रिय तर संपले आता, मग काय भांडणं लावले? आणि त्यांनी बरोबर पद्धतशीरपणे या महार लोकांचे दोन भाग केले. महार हा शब्द जरी असला तरी त्या महार शब्दांमध्ये महाराष्ट्रामधले मराठा त्यांनी जोडले आणि मराठा आणि महार हे एकच आहेत. याचा विचार जर केला तर सगळ्या मराठ्यांची आडनावं आपण बघा आणि सगळ्या महारांची आडनावं बघा, सारखीच आहे. चव्हाण मराठा आहे, चव्हाण महार आहे. रणदिवे मराठा आहे, रणदिवे महार आहे. आपण बघा, घोडके मराठा आहे, घोडके महार आहे. हा विचार केला तर 96 कुळी जे मराठे आहेत त्याचप्रमाणे जाधव हा मराठा आहे आणि जाधव हा महार आहे, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने विचार केला की ज्या सिंदखेड राजाला शिवाजी महाराजांची आई जन्माला आली जाधवांच्या घरी, त्या सिंदखेड राजाचा जिथे वाडा आजही अस्तित्वात आहे, त्या वाड्याच्या आजूबाजूने जेवढी सगळी घरं आहेत ही महारांची वस्ती आहे. याचा अर्थ मग मालोजी राजे कोण होते, जिजाबाईचे वडील कोण होते आणि त्यांच्या लग्नामध्ये लढाया कोणी जुंपून दिल्या? आणि शिवाजी राजांची आई जिजाबाई ही शहाजी महाराजांच्या सोबत राहिली, तिने शिवाजीला जन्माला घातलं आणि या लोकांनी त्यांना मराठा केला. शिवाजी राजांच्या सैन्यात केवळ मराठा होते का? मग लक्षात येतं त्यांनी शब्द वापरला मावळे. मावळे पूर्वी पूर्वाश्रमीचे, त्यांच्यात आपसात जातीभेद यांनी तयार केले आणि मावळे म्हणजे मराठे होते. या देशाचे मूळ निवासी ते मराठे. यांनी अशा पद्धतीनं पद्धतशीरपणे विभाजन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शूद्रपूर्वी कोण होते या ग्रंथामध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे की शूद्र हे पूर्वी क्षत्रिय होते.
अस्पृश्य मूळचे कोण या ग्रंथामध्ये त्यांनी स्पष्टपणे केलेलं आहे. तेव्हा आपल्या मूळ निवासी लोकांमध्ये जे महाराष्ट्रातले मराठे आहेत, कुणबी आहेत, जे बाकी शेतीच्या संदर्भातले काम करणारे सगळ्या जातीचे लोक आहेत, हे एकाच मुशीमध्ये तयार झालेले आहेत, पण त्यांच्यामध्ये यांनी भांडणं लावले. ही गोष्ट अधिक प्रकर्षाने सांगायची असेल तर आपल्याला भीमा कोरेगावचा इतिहास आठवावाच लागेल आणि त्यासाठीच आपण हा प्रयत्न केला पाहिजे. शिवाजी महाराजांची सत्ता संपली आणि ती मराठ्यांच्या पेशव्यांच्या हातात आली. पेशवाईने, नाना फडणवीसांनी या क्षत्रियांचा एवढा छळ केला, एवढा छळ केला की यांना अस्पृश्य म्हटलं, या जातीबाहेर टाकलं. आणि काय छळ केला, त्यांचा स्त्रियांचा तर भयंकर छळ केला, पण पुरुषांचा सुद्धा छळ केला. एक तर त्यांना गावकुसा बाहेर म्हणजे गावाच्या बाहेर टाकलं, दुसरं असं त्यांना गावात यायचं असेल तर त्यांच्या पावलांचा हे पडू नये म्हणून त्यांच्या कमरेला झाडू बांधला का त्यांची पावलं सुद्धा जमिनीवर. एवढंच नव्हे तर त्यांनी तिसरं केलं की हे थुंकतात तर त्यांच्या गळ्याला मडकं बांधला आणि त्यांच्या जीवनाच्या यापनासाठी लागणारी जीवन जगण्याची जी सामग्री आहे ती सुद्धा त्यांना मिळू नये इतके हाल या पेशवाईने महार लोकांचे केले, महाराष्ट्रातल्या महारांचे केले. ही गोष्ट लागू झाली ज्यावेळी ब्रिटिश सरकार म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी 31 डिसेंबर 1600ला भारतात आली. 18 त्या कंपनीच्या जहाजावर 18 इंग्रज अधिकारी होते, इंग्रज लोक होते आणि त्यांनी या देशाचा सगळा अभ्यास केला आणि या देशामध्ये पहिल्यांदा पाहिलं का इथे जाती व्यवस्था आहे आणि ह्या जाती एकमेकाशी आपसात भांडत राहतात, अहंकाराने बरबटलेले आहेत आणि हा अहंकार केवळ आणि केवळ तो ब्राह्मणाने जोपासलेला आहे. कारण ब्राह्मणाच्या ह्याच्यात ब्राह्मण जे सांगेल तेच खरं मानायचं, त्याला प्रत्युत्तर करायचं नाही, त्याला उलट उत्तर द्यायचं नाही, तो जे सांगेल त्याला कोणतीही गोष्ट केली तरी शिक्षा नाही. आणि त्या मनुस्मृतीच्या अध्यायाप्रमाणे सगळं चालत आलेलं होतं. ही गोष्ट सहन करण्याच्या पलीकडे होती. म्हणून इंग्रजांनी या महारांना पहिल्यांदा आपल्या सैन्यात भरती केला. मराठ्यांच्या विरुद्ध लढत असताना हेच महार लोक मराठ्यांच्या बाजूने सुद्धा होते, परंतु ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की आता हे मराठे यांचं सुद्धा राज्य या पेशवाईंनी गाळून टाकलेलं आहे, तेव्हा या पेशवाईला संपवण्यासाठी ज्यावेळी स्टार्ट नावाचा ग्रस्त स्टॉटन नावाचा अधिकारी आला आणि त्याने बाजीराव पेशव्याविरुद्ध ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या लढाई सुरू केली आणि त्यांनी जी लढाई केली ती 1818 साली सुरू केली. त्या दुसरा बाजीराव पेशवा, बापू गोखले आणि आप्पा देसाई आणि त्र्यंबक डेंगळे हे त्या लढाईचं नेतृत्व करत होते इंग्रजांच्या विरुद्ध. आणि त्यांनी 28,000 सैनिक, ज्याच्यामध्ये 20,000 घोडदळ, 8,000 पायदळ आणि 2 तोफखाना प्रमुख असे 28,000 सैनिकांचा ताफा घेऊन ते ब्रिटिशांवर चाल करायला लागले. त्यावेळी कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉटन याच्यासोबत 500 महार पायदळ होते, 300 घोडदळ होते आणि 24 तोफखान्याचे गोलंदाज होते. एकूण 834 सैनिक विरुद्ध 28,000 सैनिक अशी ही अटीतटीची लढाई 31 डिसेंबरला 1818ला भीमा नदीच्या पात्राच्या या बाजूने आणि त्या बाजूने सुरू झाली. तेव्हा या इंग्रज सैन्याचे जे 500 महार होते त्याचं नेतृत्व करणारे होते रतननाक, जाननाक, भकनाक हे तिघे यांचे सेनापती होते. आणि या लढाईमध्ये 1 जानेवारीला सकाळी जेव्हा दृश्य दिसलं तेव्हा लक्षात आलं की 28,000 पेशव्यांची फौज, ते नाव लिहितात मराठ्यांची फौज, मराठ्यांची फौज, म्हणजे पेशवे स्वतःला कधीही बदनाम करून घेत नाही, ते दुसऱ्याला बदनाम करतात, कृती मात्र आपली करतात. साऱ्या इतिहासात पेशव्यांच्या विरुद्ध लढाई असं कुठं दिसलेलं लिहिलं ते खोडून टाकतात आणि मराठ्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध लढाई केली असं लिहितात. तेव्हा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हा जो धूर्त कावेबाजपणा आहे हा येणाऱ्या पिढीच्या पोरांनी, विद्यार्थ्यांनी, लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि सत्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. या 28,000 महारांना, पेशव्यांच्या सैनिकांना केवळ आणि केवळ 500 महारांनी पळवून लावलं ही कथा आहे. आणि त्याच्यामध्ये जे लोक शहीद झाले ते केवळ आणि केवळ 20 महारांचे सैनिक होते आणि त्यांची नावे भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावर कोरलेली आहेत. तेव्हा या महारांच्या लढाईचा इतिहास पाहिला की आपल्या लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दर 1 जानेवारीला तिथे श्रद्धांजली वाहण्यासाठी जात होते, जेणेकरून महारांच्या शौर्यांचा इतिहास वर्तमानात जगणाऱ्या महारांना मिळाला पाहिजे. आणि त्या दृष्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे सगळ्या महाराष्ट्रातल्या महारांची फौज निर्माण झाली. मग इतिहास वाचायला लागलो आम्ही, महार शब्द कुठं आणला? मग हे लक्षात येतं की दंडकारण्यामध्ये जे राज्य होतं ते राज्य महारांचं राज्य होतं आणि त्या महारांच्या राज्याला महाराष्ट्र असं संबोधलं जायचं. आणि त्यांचे अतिशय चांगले शब्द होते. महाराष्ट्रामध्ये ज्या बोलीभाषा बोलल्या जातात, ज्याला वऱ्हाडी, अहिराणी, खानदेशी, चंद्रपुरी आणि कोकणी या भाषा बोलल्या जातात, या भाषांचा प्रमुख शब्द घेऊन आपल्या लक्षात येईल की एका इतिहास संशोधकांनी महाराष्ट्र हा मराठ्यांचा आहे हे न सांगता महारांचा आहे. आणि त्याच्यासाठी त्याने हे विधान केलं की दिन्नले गहिल्ले उल्लविरे तत्त मराठे असा शब्द वापरला. म्हणजे जे आपल्या भाषेची रांगडी भाषा वापरतात आणि तरी सगळ्या लोकांना प्रेमाने एकत्र करतात त्यांना महार म्हटलं पाहिजे, ते शूरवीर आहेत, त्यांना मरहट्टे म्हटलं पाहिजे. त्यानंतर 12व्या शतकामध्ये श्री स्वामी चक्रधरांचं नाव घेतात महानुभाव पंथाचे लोक. महानुभाव पंथामध्ये लीळा चरित्रामध्ये स्वामी चक्रधर आपल्या शिष्यांना एकदा म्हणतात, त्यांचा हे होतो की चिडतात ते, आणि त्यावेळी ते म्हणतात की जा तुमच्या महारांच्या महाराष्ट्राबाहेरी, तुम्ही जर इथे व्यवस्थित राहत नसाल, तुम्ही जर जातीभेद पाडत असाल, तुम्ही जर आमचं ऐकत नसाल तर या महाराष्ट्राच्या महारांच्या महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही चालले जा, दक्षिणेकडे चालले जा, उत्तरेकडे चालले जा, महाराष्ट्रात राहू नका. आणि त्यावेळी चक्रधरांच्या या शब्दामधून स्पष्ट दिसते की हा महारांचा महाराष्ट्र आहे. आणि महारांच्या संघर्षाचा इतिहास पाहिला तर आपल्या लक्षात येईल की या ब्राह्मणी व्यवस्थेने या महारांचे दोन तुकडे करून टाकलेले आहेत. आज महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावात जा तुम्ही, तुमच्या एक लक्षात येईल, आपल्या एक लक्षात येईल की महारांची वस्ती जिथे आहे जिथे पाण्याची व्यवस्था आहे, पाण्याच्या जवळ पहिल्या नदीच्या काठावर पहिल्यांदा महारांची वस्ती आहे, त्याच्यानंतर पुढे गाव वाढत जातं आणि मग जो राजा असतो तो मध्यवस्तीत येतो. महार हे संरक्षक होते, रक्षक होते. आणि म्हणून महारांमध्ये दोन जाती प्रामुख्याने सांगितल्या जातात. पहिली सांगितली जाते पांडेवार आणि दुसरी सांगितली जाते येसकर. पांडेवार म्हणजे गावातल्या सगळ्या लोकांचे जे काही प्रश्न असतील, मग शेतीच्या संदर्भातला असो, अन्नधान्याच्या संदर्भातला असतो, लग्न व्यवहाराच्या संदर्भातला असो, इव्हन मृत्यूच्या संदर्भातला असो, याची सगळी वित्तंबातमी ठेवण्याचं आणि ती पोहोचवण्याचं काम करणारा जो होता त्याला पांडेवार असं म्हणायचे. तो महारांमधला एक माणूस होता. आणि जो त्या गावाचं संरक्षण करायचा, वेशीचं संरक्षण करायचा, त्याला वेस्कर, येसकर हा शब्द वापरला. महारांमध्ये या दोन कामामध्ये ह्या दोन जाती विभागल्या गेल्या होत्या. आणि सबंध प्रत्येक गावाचं चित्र पाहिलं की तुमच्या लक्षात येईल की हेच हेच आहेत. पण यांना अस्पृश्य ठरवून टाकलं, यांना अतिशय वाईट, आणि या वागणुकीमुळे महारांवर अत्याचार झाला. त्यांनी काय अत्याचार करावा? हे क्षत्रियांची पोरं, हे शूरवीरांची पोरं, यांना हेच करू नये म्हणून त्यांनी नवीन